अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेर येथे भर दिवसा बिबट्याने केला हल्ला. सद्यस्थितीमध्ये आपण बघत आहोत की बिबट्याचा धुमाकूळ सगळीकडे चालूच आहे. अनेकांचे असे मत आहे की एवढे बिबटे कसे आले, कुठून आले? आणि आत्ताच एक विधान खासदार Nilesh Lanke यांनी असे केले आहे की गुजरातमधील बिबटे महाराष्ट्राच्या सीमेवर आणून सोडले आहेत. गुजरात महाराष्ट्र सीमेरेषेवर असलेल्या सापुतारा भागात हे बिबटे असतात, या भागातून ते महाराष्ट्रामध्ये प्रवेश करतात, असे खासदार Nilesh Lanke एका सभेमध्ये म्हणाले. तर संगमनेर तालुक्यातील पिंपरी लोकी या गावातील अजमपूर परिसरात बिबट्याने भर दिवसा गोठ्यात घुसून 7 बोकड्याचा पडशा पाडलाय. यामुळे अजमपूर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. यामागेही खारे कर्जुने येथे एका लहान मुलीवर बिबट्याने हल्ला केला होता, पण त्याला पकडले गेले. आणि दुसरीकडे कोपरगावमध्येही वनभक्षी बिबट्याला ठार केले आहे. सद्यस्थितीमध्ये बिबट्याचे हल्ले खूपच वाढले आहे. यावर वन विभागाने लक्ष दिले पाहिजे असे नागरिकांचे म्हणणे आहे. तर याबाबत आपल्याला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी अहिल्यानगर अपडेट 24 या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.